सकाळची पोळी भाजी नेहमीच बनवतो, तर कधीतरी असा पण पटकन नाश्ता इन्स्टंट आपण बनवून खाऊ शकतो. मुलांना तर नक्कीच आवडतो हो, पण आजकाल मोठ्यांना पण आवडतो. कणिक मळलेलीच असते पोळीची, तर त्यातच हा नाश्ता पण होऊन जातो. आणि पटकन ही रेसिपी बघा, आवडली तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मात्र बिलकुल विसरू नका. आता इथं मी पोळीची कणकेची लाटी लाटून घेते. जेवढी पोळी लाटतोय तेवढीच इथे पोळी लाटून घेतली. त्याच्यावरती आपण तूप किंवा बटर किंवा तेल काहीही लावून पसरून घेऊया. थोडंसं गव्हाचं पीठ पसरून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण cheese किसून घेऊया. cheese जास्त घातलं तर हा paratha खूप खारट होतो, त्यामुळे cheese कमी घालायचं. त्याच्यावरती आपण जो ऑरिगॅनो असतो तो पसरून घ्यायचा. मिरची पावडर थोडीशी स्प्रिंग करायची. त्याच्यावरती थोडीशी मिरेपूड असेल तर नक्की घाला. मीठ याच्यावर बिलकुल घालायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूयात. आता ह्याला चांगलं व्यवस्थित फोल्ड करूयात. तुम्ही मग पुरणाची पोळी जशी भरतो त्या पद्धतीने पण करू शकतो, परंतु असं जरा वेडा वाकडा आकार दिला ना, खाणाऱ्यालाही मजा येते आणि करणाऱ्यालाही मजा येते. कधीतरी असं पण करून बघायचं, खूप छान लागतं. तर मी अशा पद्धतीने याची मी चौकोनी घडी घालून घेतली. आता हे लाटताना पण आपण त्याच आकारामध्ये लाटायचं, म्हणजे छान दिसतं. इथं मी हा paratha लाटून घेतला आहे चौकोनी आकारामध्ये. तव्यावरती थोडंसं बटर आधी टाकून घेतलं, पसरून घेतलं. त्याच्यानंतर आपण हा paratha टाकून घेऊयात. आता हा paratha मी थोडा पातळ लाटलेला आहे. घरात आमचे जाड paratha आवडत नाही, शक्यतो पराठे जाड असतात. तर अशा पद्धतीने पण एकदम पुरणपोळीसारखे मऊसूत पराठे केले, लेयर्स तर छान निघतातच त्याचे, खायला पण क्रिस्पी पण लागतात, आतून मऊसूत पण लागतात, टेस्टी पण लागतात आणि कुणाला आवडणार नाही असा हा पदार्थ नाहीच आहे. 2-3 पराठे तर अवश्य खातात. तर चला मग असे पराठे करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका. इथं आपला paratha रेडी झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया एक ताटामध्ये. पटकन गरमागरम खायचा आहे. तर त्याच्यावरती हवं तर तुम्ही परत थोडंसं बटर टाकून हा खाऊन बघा. आणि इथे आपण अशाच पद्धतीने अजून एक paratha पण करून घेतोय. एक पराठ्यावर तर बिलकुल मन भरणार नाही. चला दुसरा paratha पण तयार झाला, या नाश्ता करायला.